नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आम्हाला पोळ्याच्या दिवशी करायचे होते मांडे आणि घरी आमचा विचार चालायचा तव्याच्या पोळ्या करावा की मांडे करावा. पण मग त्या शेजारच्या ताई आल्या, ती म्हणे
असा मांडा पडायला लागला का असं लाटणं द्यायचं ठेव, म्हणजे लाटणं ठेवल्याने मांडा पडत नाही.
ते जास्त तेल टाकलं का मगच सरकत होत.
नाही ना सर.
तर मी तर तव्याच्याच पोळ्या करणार होते, कारण की माझ्याकडे मांड्याचे गव्हाचं पीठ नव्हतं. मग ती शेजारची ताई म्हणे आहे माझ्याकडे पीठ मांड्याचं, तर चल मला करून दे आणि तुला घे म्हणे पीठ. म्हटलं चल मग करू मांडे.
नाही का?
पण जेव्हा आम्ही मांडे करायला बसलो तेव्हा खूप वारं वावधन सुटेल होतं. मग इकून तिकून कागदं लावले आणि चाळीमध्ये चूल मांडली. मग आम्ही चूल मांडल्यानंतर चूल तर काय लवकर पेटाना, तरी पण मग कचाकड्याचे कागदं लाव, बारीक काड्या लाव, इकून तिकून पेटवली. पण त्याच्यात धूर लई सुटला. त्या धुरात तर अजिबात हे होत नव्हतं.
थांब.
पण काय करणार आता, मांडेच करायचे म्हटल्यावर.
जरा
भरायला.
थांब थांब अजून दोन तीन झाले का त्यांची म्हणले तुम्ही काढतोय.
का झालं?
नुसते मैद्याचे करते ना, मैदा जास्त. आता आहे ना कटाळा येतो असा स्वयंपाकाचा.
एक आपल्याला रशी बनवायची असली ना, साराची पण डब्बा भरून जाते घरी.
हम्म.
डाळीचं पाणी सगळं मटेरियल त्यांचंच राहतं.
हा, आपण फक्त मांडा घ्यायचा.
फक्त आपण जाऊन मांडे घ्यायचे.
सगळं त्यांचं, आपण फक्त घ्यायचे. हा ना, जागू नको देऊ.
हात बसले आपण पण तशी करू शकतो ग.
हा अगं गहू गहू आहे ना चांगले पाहिजे.
मी एकदा केले होते तशी
एकदा मी माझ्या बहिणीच्या इथं इतक्या मांडी झाली होती, इतक्या अर्ध
गहू. हा, मी पण माझ्या बहिणीची 2-3 पायल्याचे मांडे केले, एकदम छान, इतके भारी.
आणि असे कापसावाने. हम्म.
गहू तर काही चवचे नव्हते, पाणी सुद्धा पुर नव्हतं, त्यांनी झिन्यावानी बारीक गहू होते.
हा का?
तरी मांडे करायला बसले ना, असा हात बसला, अशी हाव यायची करायला, जे जे भारी यायचे ते ते हाव यायचे.
हा, हे काढून.
आपले गहू तरी जाडे लटे, ते गहू नुसते बारीक होती, नुसते बारीक.
हम्म.
आपण खाली गहू गाळतो ना, बारीक कण्या नाही राहते का, तशी गहू होती. पण मांडे असे भारी आले ना बाई, काय हात बसले एकदा लय भारी मांडे.
हम्म.
पण ते कल्याण सोनाच गहू होती.
अशी बसले सगळं धूर इकडे.
मी म्हणलं मी आडे नाही, मला काहीच येत नाही, पण जेव्हा करायला बसले ना त्यांच्यापेक्षा भारी मांडे मला.
होय.
हा, त्यांच्यापेक्षा छान मांडे. म्हणे त्या बाय मला म्हणायच्या तुम्ही मुद्दाम म्हणते येत नाही येत नाही, कशी किती छान करू राहिले मांडे. म्हणलं माल मी कधीच करेल नाही, म्हणलं पहिल्यांदाच बसले म्हणलं करायला.
असा फिरवून घे.
मी इड आपल्या इड 2-3 वेळेस केले, मला आले नव्हते चांगले, पण माझ्या बहिणीची इड केले ना त्यांच्यापेक्षा भारी आले.
फिरवून घे.
ते आटील करणार मी बा, त्यांना येईना आणि मी कधी करेल नाही, मला आले.
हं.
हा, त्या म्हणे आम्ही कायम करीतो म्हणे, आमचा हात नाही बसला, पण मी कधीच करेल नाही, मला सरासर आले.
धूर तर खूप लागत होता, पण मग आम्ही दोघे जेव्हा गप्पा करायला लागलो ना तेव्हा मग काही वाटलं नाही. आणि त्याच्यात गहू पण ती म्हणे मांड्याचे गहू आहे, पण तरी पण मी त्याच्यात मैदा
हे लागले.
बाई
टाकला तरी एवढे खास येत नव्हते. मग बनवले जसे आले तसे आम्ही बनवले. मला वाटतं ते गावामध्येच थोडी मिस्टेक झाली होती.
करायला लागच तर अवघड वाटतं, पण एकदा करायला लागल्यावर काहीच वाटत नाही आहे ना, सोपं वाटत.
हं, सोपं. मग अगं माणूसच अवघडच सोपं करतो कोण. किती अवघड असलं आपल्या हातात राहतं सोपं करायचं. ते फक्त करच तर वाटतं, बापरे मला येणार नाही, बापरे माझ्याकडून होणार नाही असं. पण एकदा करायला लागलं का माणूस बरोबर शिकून जातो. कोणचीच गोष्ट अवघड नाही आहे, पण ती मनापासून केली पाहिजे, है की नाही? ज्या गोष्टीत मन लावून केलं ती गोष्ट चांगलीच होती.
मला कोणता बी ना मला घाट येत नव्हता बरं का, पण खरंच तर असं वाटायचं जमतं का नाही, जमतं का नाही, अवघड आहे बा.
मी हा
पण करायला लागल्यावर असं वाटतं पापड्याच्या घाटापेक्षा कुरड्याचा घाट लवकर आला पटकन.
हा
पण खरंच तर ते असंच वाटतं ना, येतं का नाही, जमतं का नाही.
नाही बाई, मी ना कोणचं बी ना एका नजरेत एकदा पाहिलं, एकदा दोनदा शिकूनच जाते मी. तेवढ्या अभ्यासात कच्ची राहिले. <laughs> अभ्यास किती शिकला तरी डोक्यात बसत नाही.
जेव्हा शाळेत जात होते तेव्हा मला काही येत नव्हतं, आणि आता आमच्या दीदीने इंग्लिश मधून नाव लिहिलं ना, मला जर म्हणली ना लिहू, लगेच लिहिते.
हा उलट ना, उलट. कोणची दीदी? हा
आमची माझ्या बहिणीची पोरगी मला
तो डोळ्याला तर आसूच आले हो.
दूर
दूर या सगळा दूर तर माझ्याकडेच पळू राहिला.
तरी माझ्या डोळ्याला पाणी.
अगं हे लिंबाचे कडू कडू लाकडं आहे ना.
पण हे बाय सगळा दूर इकडे एवढं, पण माझ्या डोळ्याला पाणी नाही. मला कांदा कापला का मग लय डोळ्याला पाणी येतं, असं पाणी येतं मग विचारूच नको.
मी गार पाण्याने आंघोळा करेल नाही तरी सर्दी.
अगं
या कडू कडू लाकडं आहे.
हा हे लाकडं.
लिंबाच्या लाकडांवर आहे ना स्वयंपाक करू नाही म्हणते, पण मग आता काय आपल्याला.
पण मग लाकडं ते चांगले राहते काय?
उलट चांगले येऊ राहिले पण आता.
चांगले राहते लिंबाचे लाकडं, ह्याचं काय चांगले राहते उलट.
मा वहिनीशी इड नाही करते, लिंबाचं लाकूड चुलीला सुद्धा लावते नाही.
नाही का बरं?
हा, चालतच नाही त्यांना.
उलट चांगलं आहे ना वा.
लिंबाचं लाकूड चुलीला सुद्धा लावती नाही ती.
अगं आता लिंबाचा पाला आपण म्हणतो पण आजारांना आयुर्वेदिक आहे.
हा, पण ते म्हणे आमची पूर्ण पूर्ण फॅमिली लिंबाचं लाकूड जाळती नाही. ज्या बायांनी लिंबाचे लाकडं जाळेला असले त्यांच्या इकडे आम्ही जेवण सुद्धा करायचं नाही, चहा पाणी सुद्धा नाही.
असं का बरं?
लिंबाचे लाकडं चालतीच नाही त्यांना. आम्ही लिंबाच्या लाकडाला जीव लावतो म्हणे, लिंबाचे झाडं तोडते नाही, लिंबाचे लाकडं जाळती नाही.
म्हणजे त्यांचं विष्णू आहे ना.
हा, लिंबाच्या लाकडावरच काहीच नाही चालत म्हणे आम्हाला. माझ्या वहिनीच्या लग्नाला पुरे लिंबाचे लाकडं तोडेल होते त्या लोकांनी, पुरे लाकडं जाळून नाही दिले, दुसरे लाकडं आणायला लावले.
ज्याचे हम्म.
हा, लग्नाला सुद्धा लिंबाचे लाकडं नाही जाळले. लिंबाच्या लाकडं अजिबात स्वयंपाक नाही करायचं म्हणजे आम्हाला लिंबाचे लाकडं चालत नाही. आता मी याच्या टायमाला गेले ना, 6 महिन्याच्या टायमाला, इतके भारी लाकडं होती लिंबाची, मी वाढायला लागले ना, त्यांनी वाढून नाही दिली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या हाताने दाना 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 लाकडं फोडून दिले दुसरी.
उलट उलट डागू राहिला, डागू राहिला बस.
पण लिंबाचे लाकडं नाही करायचं, लाकडं फोडायला याला लय अवघड. कसे लाकडं.